आज आपण सासवडपासून पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर असणारी ही कानिफनाथ टेकडीवर नवनाथातील जालिंदरनाथांचे शिष्य प्रत्यक्ष प्रबुद्ध नारायणाने अवतार घेतलेले कानिफनाथ मंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. हे मंदिराचे प्रवेशद्वार आहे. या ठिकाणावरून आपण ही कानिफनाथांची प्राचीन असे असणारे मंदिर ह्या मंदिरात प्रवेश करणार आहोत. या ठिकाणी नवनारायणांचे नवनाथांनी नऊ अवतार घेतलेले यांचे चित्रकरण आहे ते आपण पाहत आहोत. फार प्राचीन असे असणारे हे कानिफनाथ मंदिर आपण पाहत आहोत. तर आता आपण काही पायऱ्या चढून वर मंदिरात प्रवेश करणार आहोत. या ठिकाणी आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. हा मंदिराचा सभामंडप आहे. या ठिकाणी ही समोर जी ओळ दिसते त्यामधून असं सरपटत मंदिरामध्ये प्रवेश करावा लागतो. तर आता आपण नाथसाहेबांचे दर्शन घेऊया. जय कानिफनाथ. आणि ही जी आता आपण पाहिलेली दरवाजा आहे तो फक्त अकरा बाय अकरा इंचाचा दरवाजा आहे. त्या दरवाजामधून मंदिरामध्ये सरपटत आत जावं लागतं आणि बाहेरही येताना सरपटत यावं लागतं. कितीही मोठा माणूस असेल तरी त्या दरवाजातून मंदिरामध्ये प्रवेश करू शकतो. हे मंदिराचे वैशिष्ट्य आहे. असे ऐतिहासिक असे असणारे आपण कानिफनाथ मंदिर पाहत आहोत.
हा मंदिराचा परिसर आहे. या ठिकाणी आपण हा मंदिराचा परिसर पाहत आहोत. तर याच ठिकाणी कानिफनाथ महाराजांनी तप केलेली ही तपोभूमी आहे. मनातील इच्छा पूर्ण करणारे हे कानिफनाथ दैवत आहे. तर अवश्य एक वेळा आपल्या मनातील इच्छा नाथसाहेबांना सांगा व आपलं दुःख दूर करा. या ठिकाणी मंदिरासभोवती काही मंदिरे आहेत, त्याचेही आपण दर्शन घेत आहोत. अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. सुंदर असे असणारे हे कानिफनाथांचे मंदिर आपण पाहतोय. जालिंदरनाथांचे शिष्य कानिफनाथ या ठिकाणी तप केलेली ही तपोभूमी म्हणून प्रसिद्ध असे असणारे हे कानिफनाथांचे मंदिर आपण पाहत आहोत. कवी नारायण, हरिनारायण, अंतरिक्ष नारायण, प्रबुद्ध नारायण, पिप्पलायन नारायण, अविहोत्री नारायण, द्रुमिल नारायण, चमस नारायण व करभजन नारायण हे नऊ नारायणांचे अनुक्रमे मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालिंद्रनाथ, कानिफनाथ, चरपटनाथ, वटसिद्ध नागनाथ, भरतरीनाथ, रेवणनाथ आणि गहिनीनाथ या नावांनी या पृथ्वीवर जनांचा उद्धार करण्याकरता अवतार धारण केले. त्याचपैकी प्रबुद्ध नारायण कानिफनाथ यांचीही तपभूमी आपण पाहत आहात. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. प्राचीन असे असणारे, मनातील इच्छा पूर्ण करणारे हे कानिफनाथ मंदिर आपण पाहत आहात. ओम नमः शिवाय, अल्लख निरंजन.